Praise the Lord. Kalpana's किचनमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण क्रिसमस स्पेशलमध्ये बघणार आहोत भाजक्या पोह्यांचा चिवडा. तर इथे मी 1 किलो भाजके पोहे घेतलेले आहेत. हे ऑलरेडी भाजलेलेच असतात, कुरकुरीत असतात, त्यामुळे परत भाजायची गरज नाही. आणि वाटलंच तसं थोडेसे सॉफ्ट आहेत तर फक्त गरम करून घ्यायचे. तर आता पहिल्यांदा आपल्याला हे चाळून घ्यायचे. अशी एक चाळण घ्या, खाली पेपर टाका किंवा असं एक भांडं ठेवा. अशा प्रकारे सर्व चाळून घ्यायचे. हे बघा, असे बारीक बारीक जे असतात ना चुरा वगैरे, तो सर्व निघून जातो. तर अशा प्रकारे मी सर्व पोहे चाळून घेते आणि मग बाकीचं साहित्य सांगते. झाले आपले. आता आधी मसाले बघूया. घरचा मसाल्यात करणार आहोत आपण. तर इथे धणे घेतलेत मी 4 चमचे, पोह्याचा चमच्याने प्रमाण घेतलेलं आहे. 2 चमचे जिरे, 2 चमचे बडीसोप, 3 चमचे साखर आणि 15 काळी मिरी घेतलेली आहे. आता कोरडे मसाले बघूया. 5 ते 6 चमचे लाल मिरची पावडर घेतली. त्यानंतर 1 चमचा काळं मीठ, 1 चमचा हळद, 1 चमचा चाट मसाला आणि 2 चमचे आमचूर पावडर. तर आधी आपल्याला हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. आपला मसाला तयार आहे. बघा, 110 ग्रॅम मसाला तयार झाला आहे आपला. आता पुढचं साहित्य बघूया. शेंगदाणे 200 ग्रॅम, डाळ्या 200 ग्रॅम, खोबऱ्याचे काप 100 ग्रॅम, लसणाचे काप 15 ते 20 पाकळ्या लसणाच्या कापून घेतल्या, खिसमिस किंवा बेदाणे 100 ग्रॅम आणि 15 ते 20 हिरव्या मिरचीचे तुकडे धुवून उन्हात सुकवून घेतलेले आहेत आणि 1 वाटी कढीपत्ता आणि कढईत 1 वाटी तेल गरम करायला ठेवले. तर सुरुवात करूया. शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे एकदम खरपूस तळून घ्यायचे. आधी सर्व साहित्य आपण तळून घेणार आहोत आणि मग पोहे एकत्र करणार आहोत.
हे बघा, असे खरपूस तळून घ्यायचे. खूप जाळायचे पण नाही, नाहीतर मग ते चिवड्यामध्ये कडवट लागतात, सालवरचं जळून जातं. गॅस कमी करायचा आणि खोबरं तळून घ्यायचं. आमच्याकडे खोबरं जास्त आवडत नाही चिवड्यामध्ये, म्हणून खोबरं कमी घेतलं आणि शेंगदाणे जास्त घेतले. मंद गॅसवरच करून घ्यायचं, म्हणजे खोबरं जळकट होत नाही, जळकट लागत नाही मग. हे बघा, अशा पद्धतीने असं झालं ना की काढून घ्या. बेदाणे बेदाणे पटकन फुलतात, त्यामुळे पटापट काढून घ्यायचे. डाळ्या डाळ्या पण ऑलरेडी भाजलेलेच असतात. थोड्या परतल्या की काढून घेऊया. काढून घेऊया. आता मिरची कुरकुरीत तळून घ्यायची. मिरची अशी तळून घेते मी आता. तर लसूण घालूया. आपला छान गोल्डन रंगावर तळून झालाय, काढून घेऊया. आता या तेलातच मी एक पळी तेल आणखी घालणार आहे आणि मसाला तळून घेऊया. गरम तेल करून घ्यायचं, मग गॅस बंद करायचा आणि मग मसाला तळून घ्यायचा. आता पुन्हा पाऊण वाटी तेल घेतलं आहे मी आणि गरम करून घेतलं, गॅस बंद करते.
आता हे सर्व आपल्याला पोह्यावर ओतून घ्यायचं. आता कढईमध्ये पण थोडे पोहे टाकून कढईचं पण काढून घेऊया. आता हे सर्व तळलेलं साहित्य टाकून घेऊ. आता मी हे सर्व मिक्स करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
चला तर आपला भाजक्या पोह्यांचा चिवडा तयार आहे. खमंग कुरकुरीत चिवडा झालेला आहे आणि घरच्या मसाल्यात केलेला आहे, त्यामुळे अतिशय चविष्ट झालेला आहे. बाहेरून मसाला आणण्याची गरज नाही. बघू शकता तुम्ही, चवीलाही उत्कृष्ट झालेला आहे आणि 1 किलो भाजके पोह्यामध्ये एवढा झाला आहे, मोठं भांडं भरून झालं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.